अनमोल मित्र, शाळा, मित्र, बालपण, जिवलग मित्र जीवनात हवेहवेसे वाटतात. कारण प्रत्येक सुखदुःखामध्ये फक्त आणि फक्त मित्रांची साथ आपल्याला मिळते. बालपणीचे मित्र, शाळेतले मित्र, महाविद्यालयात मित्र आणि नोकरीच्या ठिकाणी मिळणारे मित्र असे मित्रांचे वर्गीकरण करता येईल. बालपणीचे मित्र जेव्हा खूप वर्षानंतर मिळतात तेव्हा खूप आनंद होतो. काय बोलावे हेही सुचत नाही. खूप गप्पा होतात. चहापाणी होईल. त्यांनी ज्या काही ठिकाणी खाल्ले, झोपले, उठले, बसले, अभ्यास केला, रुसले, मारामारी केली आणि खेळले त्या जागेत काय काय बदलले यावर विचार होईल आणि मनात एक वेगळाच आनंद देऊन जाईल. बालपण देगा देवा मुखी साखरेचा रवा असे म्हटले जाते ते यामुळेच. याची प्रचिती या निमित्ताने पुन्हा एकदा होते. दिवसभर उन्हात खेळण्याचा ठिकाण आज आज मात्र ओसाड दिसून येईल. आज त्या ठिकाणी कोणीच खेळत नाही. मुलांची खेळ खेळण्याची आवड कमी झाली की बाबा आई त्यांना खेळू देत नाहीत. हे न उलगडणारे कोडे पडले आहे. काहीही असो, पण आम्ही लहान असताना जे काही उद्योग केले, खेळ खेळले ते आजची मुले नक्कीच करत असताना आढळून येत नाही. टीव्हीवरील कार्टून आणि मोबाईलवरील गेमने या मुलांना पुरते वेडे केले आहे. जुने मित्र भेटले की या विषयावर हमखास चर्चा होणारच. शाळेत गेल्यावर जे आपल्या शेजारी बसतील त्यांच्यासोबत मैत्री होते, त्यास आपण पाटी मित्र म्हणतो. L K G, U K G सारखे वर्ग त्यावेळी नव्हते. त्यामुळे पेन्सिल, वही हे पाचव्या वर्गात जाईपर्यंत माहीत व्हायचे नाही. कलम, पाटी एवढेच काय आमच्या दप्तरामध्ये असायचे. बरे दप्तर भी कसले, ती पिशवीच असायची. शुद्धलेखन असो वा बेरीज वजाबाकी, सर्व काही त्याच पाटीवर. कलम उधार देणारे मित्र फार कमी मिळायचे. शाळा संपल्यावर आम्ही कलम जिंकण्याचा खेळ खेळायचे आणि डब्यात सर्व कलम जमा करून ठेवायचे. काही मित्र कलमने लिहायचे नाही किंवा आमच्यासोबत खेळायचे सुद्धा नाहीत. तरी त्यांची कलम कशी काय संपायच्या या शोधा लावायला वेळ लागला नाही. शाळेच्या पाठीमागे बसून तो संपूर्ण कलम खाऊन टाकायचा आणि कलम नाही म्हणून लिहिणे टाळणाऱ्यांचा मात्र गुरुजी काय त्याला सोडणार, ते काही ऐकून घ्यायचे नाही. आणि शेवटी मदत करणारा तोच मित्र. गृहपाठ पूर्ण करणे असो वा एखादे चित्र काढायचे असो, त्यावेळी फक्त मित्रच मदतीला धावून येतात. शालेय मित्रांची ओळख आपण आयुष्यभर विसरू शकत नाही. या लहान वयात हेच तर आपण चांगले वळण लावतात.
या वयात ज्यांना चांगले मित्र लाभले त्यांचे आयुष्य सफल झाल्यासारखे आहे. कारण मित्र हे जीवनाला वळण लावणारे तट आहे. एकमेकांची खोड काढायची आणि गुरुजींचा मार इतरांना मिळवून देण्यात धन्यता मानण्यात येणाऱ्या या वयात आपल्या मित्रांसोबत केलेल्या लहान मोठ्या चेष्टा मस्करी आज आठवले की हसावे की रडावे हेच कळत नाही. शालेय जीवनात असेच हसत खेळत कधी संपले हे कळलंच नाही आणि सर्व मित्रांची ताटा ताटातूट झाली. शाळेतील काही स्वप्न घेऊन महाविद्यालयात जाऊन पोचतो. आजपर्यंत विहिरीवर पोहणारे मासे जेव्हा मोठ्या समुद्रात किंवा नदीत जाऊन पडतात तेव्हा त्या माशांची जी अवस्था होते, जवळपास ती अवस्था या ठिकाणी होते. आपल्या विचारांची सहमत असणारे मित्र मिळणारे खूपच कठीण असते. या वयातील मित्र अगदी सहजपणे जोडल्या जात नाहीत. याची वय समजदारीमध्ये असते. काय चांगले वाईट असे कोण कसा आहे या सर्व बाबींचा सूक्ष्म विचार करून ते मित्र बनवतात. या ठिकाणी मिळालेले मित्र आजीवन सोबत राहतात. म्हणून यासोबत कधीही गद्दारी करू नये, अन्यथा जीवनात कोणी मित्र होतच नाहीत. मित्रांशिवाय जीवन म्हणजे पाण्याशिवाय मासोळीचे जीवन ज्याप्रमाणे काहीच नाही, अगदी तसेच आहे. मैत्रीमध्ये गरीब श्रीमंत, उच्च नीच अशा कु प्रकारच्या कुठलीही दरी नसते. मैत्री ही पैसा बघून जर केली गेली असती तर कृष्ण आणि सुदामा यांच्या मैत्रीला काहीच अर्थही राहिला नसता. सुदाम्याचे पोहे आजही मैत्रीची आठवण ताजी करते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.